मंडळी नमस्कार. DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, उद्या 22 जानेवारी रोजी भव्य असं यमाई केसरी भव्य ओपन bailgadi शर्यत मैदान, सरकारी मळा, खरशिंगे रोड, औंध, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी भव्य असं ओपन bailgadi शर्यत मैदान मित्रांनो पार पडणार आहे. या मैदानाचे लाईव्ह लॉट मित्रांनो काढण्यात आलेले आहेत. या लाईव्ह लॉटमध्ये काही टॉपचे नंदी कोणत्या गटामध्ये पळणार आहेत किंवा त्यांच्या चिठ्ठ्या कोणत्या गटामध्ये निघाल्या आहेत यांना आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, या लाईव्ह लॉटमध्ये गट क्रमांक 3मध्ये तास क्रमांक 6 आणि गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 4 अशा दोन गटामध्ये मित्रांनो गर्णिकीच्या राजाच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. या दोनपैकी एक गटामध्ये तुम्हाला राजा पळताना दिसू शकतो किंवा त्याच्या पहिरेकराच्या किंवा मालकांच्या नियोजनानुसार या गटामध्ये मित्रांनो बदल देखील होऊ शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, सातारा एक्सप्रेस बलमा देखील तुम्हाला औंध येथील ओपन bailgadi शर्यत मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर बलमाची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 3 वरती सातारा एक्सप्रेस बलमाच्या नावाची चिठ्ठी आहे. या गटामध्ये तुम्हाला बलमा मित्रांनो पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज पंचम हिंद केसरीचा मानकरी सर्जा 8500 हा देखील तुम्हाला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. सर्जाची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 36मध्ये तास क्रमांक 5 वरती मित्रांनो सर्जाच्या नावानं चिठ्ठी आहे. गट क्रमांक 36 तास क्रमांक 5. त्याचबरोबर गट क्रमांक 39मध्ये तास क्रमांक 8 वरती पिस्टन 2211 किंवा सोन्या 2211 हा तुम्हाला मित्रांनो पळताना दिसू शकतोय. आणि गट क्रमांक 39मध्ये पिस्टनच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी निघालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा नाग्या हा देखील तुम्हाला या औंध मैदानामध्ये मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. तर नाग्या कोणत्या गटामध्ये पळणार आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 44मध्ये तास क्रमांक 4 वरती मित्रांनो विठ्ठल नानाच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 44 तास क्रमांक 4 या गटामध्ये तुम्हाला नाग्या देखील पळताना दिसू शकतोय. त्याचबरोबर मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंद केसरी व दशम हिंद केसरीचा मानकरी बकासुर हा देखील तुम्हाला या औंध मैदानामध्ये 100% पळताना दिसणार आहे. बकासुर या मैदानामध्ये पळणार म्हटल्यानंतर बकासूरची चिठ्ठी कोणत्या गटामध्ये निघाली आहे? तर मित्रांनो, गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 5 आणि गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 4 अशा दोन चिठ्ठ्या मित्रांनो बकासूरच्या नावाने गेल्या आहेत. दोन्ही पण चिठ्ठ्या मित्रांनो मधल्याच तासांना आहेत, त्याच्यामुळे 100% तुम्हाला बकासुर गट क्रमांक 26मध्ये आणि गट क्रमांक 32मध्ये पळताना दिसू शकते. त्यापैकी मित्रांनो माझ्या मते तरी गट क्रमांक 26मध्येच तास क्रमांक 5वरती तुम्हाला बकासुर हा मित्रांनो 100% पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो या मैदानातील लाल लॉटमध्ये ज्या काही टॉपच्या नंदीच्या चिठ्ठ्या ज्या गटामध्ये निघाल्या आहेत ती त्याची अपडेट आपण तुम्हाला मित्रांनो दिली आहे. त्याचबरोबर या गटांमध्ये किंवा या नंदींच्या गटांमध्ये मित्रांनो त्यांच्या पैरेकऱ्यानुसार मालकांच्या नियोजनानुसार बदल देखील होत असतो, हे आपण तुम्हाला मित्रांनो कायमस्वरूपी सांगत आलेलो आहे. यामधील जर काही टॉपच्या नंदींच्या गटामध्ये काही बदल झाला तर तुम्हाला हे पुढील नियोजन आणि पुढील अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलद्वारे तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवली जाईल. त्यासाठी आपलं YouTube channel Devdatt More DM subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.